congress नेत्या priya dutt congress सोडून शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश करू शकतात. प्रिया दत्त दिवंगत अभिनेते आणि काँग्रेस नेते सुनील दत्त यांची मुलगी आणि अभिनेता संजय दत्त यांची बहीण आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मुंबईसह राज्यातील काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी पक्षाला रामराम ठोकत नवी राजकीय वाटचाल सुरू केली आहे. अशोक चव्हाण, बाबा सिद्दीकी आणि मिलिंद देवरा यांच्यानंतर आता प्रिया दत्तही लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसला अलविदा करणाऱ्या नेत्यांमध्ये सामील होण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी जान्हवी जाधव, Max Maharashtra मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. काँग्रेसच्या उत्तर मध्य मुंबई मतदारसंघाच्या खासदार प्रिया दत्त 2009 मध्ये मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून काँग्रेसच्या खासदार झाल्या होत्या. एकेकाळी उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघावर प्रिया दत्त यांची घट्ट पकड होती. 2014 आणि 2019 मध्ये त्यांना पूनम महाजनांकडून पराभव पत्करावा लागला. 2014 मध्ये भाजप सत्तेत आल्यानंतर प्रिया दत्त यांची खासदारकी गेली होती. त्यानंतर पक्ष संघटनेत प्रिया दत्त या बाजूला सरल्या गेल्या होत्या. बऱ्याच काळापासून त्या सक्रिय राजकारणापासून दूर होत्या. मात्र आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रिया दत्त eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत पक्षप्रवेश करून राजकारणाच्या दुसऱ्या इनिंगला प्रारंभ करण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रिया दत्त केवळ शिंदे गट उत्तर मध्य मतदारसंघातून उमेदवारीही मिळवण्याची शक्यता देखील असल्याचं म्हटलं जातंय. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. भाजप, shivsena आणि अजित पवार युती करून निवडणूक लढवत आहेत. तर विरोधात महाराष्ट्रातून महाविकास आघाडीत shivsena ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, congress आणि वंचित आघाडीही सामील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी अशी चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. भाजपने आतापर्यंत 20 जागांसाठी उमेदवार जाहीर केला आहे. shivsena आणि अजित पवार गटाने अद्याप नावे जाहीर केलेली नाहीत. प्रिया दत्त या काँग्रेसमध्ये नाराज असल्यानं लवकरच शिंदे गटात प्रवेश करू शकतात. एवढंच नव्हे तर त्यांना शिंदे गटाकडून उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून उमेदवारी दिली जाऊ शकते. गेल्या 5 वर्षांपासून प्रिया दत्त या मतदारसंघात फारशा सक्रिय नाहीत. त्यांची काँग्रेस पक्ष संघटनेशी आणि कार्यकर्त्यांशी असणारी नाळही तुटलेली आहे. परंतु आता शिंदे गटात प्रवेश करून प्रिया दत्त राजकारणाच्या नव्या इनिंगला दमदारपणे सुरुवात करू शकतात. अजित पवार गटात गेलेले बाबा सिद्दीकी हे सध्या प्रिया दत्त यांच्यासाठी महायुतीत वातावरण निर्मिती करणार असल्याची चर्चा आहे. या संदर्भात Max Maharashtraने संवाद साधला असता प्रिया दत्त म्हणाल्या की पक्ष बदलण्याच्या या बातम्या अचानक सुरू झाल्यात, त्याची मला कल्पना नाही, पण मी काँग्रेस पक्षामध्येच आहे. कोणत्या पक्षात जाण्याचा माझा विचार नाही. मी समाजसेवक आणि समाजाची सेवा करत राहणार असल्याचं यावेळी त्यांनी म्हटलं आहे. यावेळी बाबा सिद्दीकी यांच्या भाषणातील वक्तव्यासंदर्भात विचारणा केली असता त्या म्हणाल्या की सर्वांचे विचार वेगळे आहेत, पक्ष बदलण्याचा माझा कोणताही हेतू नाही. वैयक्तिक कामकाज वाढल्याने राजकारणात सक्रिय होता आलं नाही. congress party सोडणार नसल्याचं प्रिया दत्त यांनी सांगितलं आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.